आमची सहज सर्व हिंदू समाजातर्फे एक चर्चा झाली की आपण जामनेर शहरात एक निषेधार्थ मोर्चा काढला पाहिजे आणि आपण जामनेरात संपूर्ण व्यापारी वर्गाला एक आव्हान केलं पाहिजे की उद्याच्या दिवशी आपण बंद व्हावं. म्हणजे आज संपूर्ण व्यापारी वर्गांना सूचना देऊन त्यांनी स्वयंस्फूर्तीने म्हणजे कोणालाही दमदाटी न करता या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने फळं विक्रेते असतील, भाजीपाला विक्रेते असतील, जो व्यापारी वर्गात असेल त्यांनी सर्वांनी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी बंद पाडलेला आहे. हे एक अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी. त्यांना आम्ही कसलीही दमदाटी केलेली नाही. आज दहशतवादी हल्ला झाला, हा एक फक्त जामनेर नव्हे तर हा राष्ट्रीय मुद्दा झालेला आहे की हा एक इस्लामिक आतंकवादी या भारतात येऊन आपल्या पहलगाम या ठिकाणी येऊन आपल्या पर्यटक वर्गाला म्हणजे एक मिनी स्वित्झर्लंड म्हणून पहलगाम ओळखलं जातं, त्या ठिकाणी येऊन सर इतक्या मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आपल्या हिंदू बांधवांना त्यांना त्यांची जात नाही विचारली, त्यांचा राष्ट्र नाही विचारला, त्यांची भाषा नाही विचारली, त्यांना विचारला त्यांचा धर्म, त्यानिमित्त त्यांना धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या जातात. अक्षरशः लहान लहान मुलं नवीन नवीन दाम्पत्य त्या ठिकाणी फिरायला जातात, त्यांच्यावर गोळ्या झाडलेल्या गेल्या आहे. हा खूप मोठा रोष या भारतीयांच्या मनात आलेला आहे. सर्व युवकांतर्फे या ठिकाणी आम्ही सकल हिंदू समाजातर्फे सरकारला एकच मागणी करतोय व आव्हान करतोय की गेल्या अनेक वर्षापासून हा संघर्ष आपला खूप मोठा सुरू आहे की पाकिस्तानमधून येणारे जे आतंकवादी आहे, बांगलादेशमधून जे रोहिंग्या येत आहे ते आपल्याला म्हणजे आपल्या घरात आपल्या भारतात खूप मोठी ना घुसपेटीया सुरू आहे, त्यावर आपण रोख घातलेला पाहिजे. आता जे निर्णय मोदी सरकारने घेतले की नदीचं पाणी बंद केलेलं आहे, खूप असे निर्णय ह्या 2 दिवसात घेतलेले आहे, ते एक आनंदाची बातमी. आणि त्यांच्यावर जसे सर्जिकल स्ट्राईक झाली, पुलवामा अटॅक झाला, अशा त्यांच्यावर एक अटॅक करून सण त्यांना त्यांच्या नामोमित केलं पाहिजे. आज या ठिकाणी सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी एक आतंकवादी, इस्लामिक आतंकवादी यांचा पुतळा दहन करण्यात आलेला आहे. यात सर्व युवक वर्ग सहभागी होऊन सर्व व्यापारी वर्ग या ठिकाणी उपस्थित होते.